माझ्या घरी कोणता जर कार्यक्रम असेल ना आणि जास्त माणसं जेवायला येणार असतील तर मी अशी भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे जी भाजी पुरवठ्याला येते अशी कोणती भाजी करते तर मी हे फ्लावर वाटाणा आणि बटाट्याची भाजी करते. त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला फ्लावर वाटाण्याची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. म्हणजे खूप आपल्याकडे माणसं आली तर भाजी एखादी कोणती तरी भरपूर प्रमाणात असली ना की ती पुरवठ्याला येते. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो जास्त असा थोडा फ्लावर घेतलेला आहे ना, असं बारीक कापून घेतलेला आहे आणि हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. पण हे पाणी आहे ना ते मी गरम घेतलेलं. याला एक दहा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवायचं, म्हणजे त्याच्यावरती काय कीड मुंगी कीटक काय बसलेले असतील, पावडर मारलेली असेल ती सर्व निघून जाते. मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतले, त्यांना आपण सोलून पाण्यात टाकले आणि एक वाटी वाटाणे आहेत. ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत आपण. एक चमचा तेलावर दोन मोठे कांदे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतले. एक वाटी सुकं खोबरं ते पण भाजून घेतलेलं आहे बिना तेलाचंच. थोडेसे खडे मसाले वापरलेले आहेत, थोडीशी दालचिनी थोडीच वापरलेली आहे एकदम, दोन लवंग, एक हिरवी वेलची, थोडीशी काळी वेलची आपली मसाल्याची असते ना तिचे दाणे आहेत, थोडंसं चक्रफूल आहे आणि पाच ते सहा काळी मिरीचे दाणे, अर्धा चमचा बडीशेप, एक इंच आलं, थोडी कोथिंबीर आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या. याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आपलं वाटण आहे ना ते वाटून झालेलं आहे. वाटण एकदम बारीक वाटायचं नाही, एकदम बारीक वाटलं ना तर भाजी पिठल्यासारखी होते, म्हणजे भाजीचा मसाला आहे ना तो पिठल्यासारखा लागतो. म्हणून थोडंसं असं रवरवीतच ठेवायचं, म्हणजे एकदम जाडं पण ठेवायचं नाही. एकदम तुम्ही जाडं ठेवलं ना तर खोबरं भाजीवरती पेवणार मग, कारण ही आपण रसरशीत भाजी करणार आहोत. तुम्हाला जर वाटलं आपलं वाटण जास्त आहे म्हणून तर ठेवून द्यायचं, दुसऱ्या कोणत्याही भाजीला तुम्ही हे वाटण वापरू शकता. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की छोटा अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. जिरं जर कच्चं राहिलं ना तर भाजीतलं जिरं तोंडात आलं ना तर कडवस कडवस असं तुरटसारखं लागतं, म्हणून जिऱ्याला चांगलं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुलल्याच्या नंतर चार पिंच हिंग आणि एक कांदा, तेजपत्त्याची दोन पानं, मोठा असेल तर एकच घालायचं, आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची. ह्याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला परतला ना की त्याच्यामध्ये आपल्याला हा वाटलेला मसाला घालायचा आहे. माझा थोडासा उरलेला आहे, मी ठेवून दिलाय. आणि ह्याला पण आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हा तेलामध्ये चांगला व्यवस्थित असा कांदा फ्राय करून घेतलेला आहे, पण मसाला आपल्याला जास्त परतायची गरज नाही आहे. मिक्स करायचं आणि गॅस बारीक करायचा. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, माझी ही घरची हळद आहे म्हणून मी अर्धा चमचा घातले. तुमची बाजारची असेल ना तर थोडी जराशी जास्त घाला. आणि असे चमचे भरून हे छोटे चमचे सहा घरचा मसाला आहे, एक चमचा धना जिरा पावडर, आणि ह्याला पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं आपला मसाला करपतोय म्हणून तर एक चमचा गरम पाणी घालायचं. आणि ह्या भाजीसाठी ना आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत, तर पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आणि हा मसाला एखादा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला परतून झालेला आहे.
त्याच्यामध्ये बटाटा घालायचा, त्याच्यामध्ये फ्लावर घालायचा आहे. हा फ्लावर आहे ना तो मी हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यातनं काढल्याच्या नंतर तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. सर्व भाजीला मसाला लागेपर्यंत याला मिक्स करायचं. त्याच्यामध्ये वाटाणे घालायचे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी गरम पाणी ओतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. सारखं सारखं भाजीत पाणी घालायचं नाही आहे आणि एकदम जास्त पण पाणी घालायचं नाही, पण आता आपल्या मी एवढं पाणी घातले म्हणजे आपण रसवाली भाजी करणार आहोत. भाजीत सारखं सारखं पाणी घातलं ना भाजीला चव चांगली येत नाही, अशी पचपचीत होते. म्हणून झाकणावर पाणी ठेवायचं आणि भाजी शिजवून घ्यायची लो टू मीडियम फ्लेमवर. मोठा गॅस केला तर भाजीतलं पाणी लगेच आटून जाईल आणि पाणी आटलं की तुम्हाला परत पाणी टाकायला लागेल, म्हणून गॅस आहे ना तो मध्यम ठेवायचा आणि भाजी शिजवून घ्यायची. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं. असं झाकणावरती पाणी ठेवायचं आणि आपल्याला वाटलं आपली भाजी सुकी झाली तर हे पाणी हे ना गरम तेच खाली ओतायचं. अधूनमधून ना हिला मिक्स करून घ्यायची. फ्लावर जरा ना मोठाच ठेवायचा, नाही तर मग तो कुस्करला ना की भाजीत चांगली लागत नाही, तो टेस्ट नाही येत त्याला चांगली. आहे फ्लावर आहे ना एकदम जास्त शिजवायचा नाही, त्याला ना थोडं नव्वद टक्के शिजवायचा, म्हणजे खायला खूप छान लागतो. त्याच्यामध्ये आपल्याला हे मोठे मोठे फोडी करून टोमॅटो घालायचे. हा भाजीतला टोमॅटो पण खायला खूप छान लागतो आणि दिसतो पण चांगला. याला एक दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. अशी रसरशीत ठेवायची. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. तुम्हाला पाहिजे ना तर अजून थोडी पातळ ठेवली तरी चालेल, कारण थंड झाल्याच्या नंतर ती अजून घट्ट होणार आहे. गॅस बंद करायचा.
आजची जर तुम्हाला ही फ्लावर वाटाण्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.